तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीमध्ये स्वस्त सोन्याचा मोह आला अंगलट, 10 लाखांची फसवणूक, 10 तासात टोळी जेरबंद. नांदेड जिल्ह्यातील लोकांना घराचे बांधकाम करताना सोने सापडले आहे, ते आपण स्वस्तात विकत देऊ अशी भूलथाप मारून दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोकांना 10 लाखांचा गंडा घालणाऱ्या टोळीतील 4 जणांना पोलिसांनी 10 तासात पकडून त्यांच्याकडून 5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. 17 मार्च 2025 रोजी दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आरोपींनी नांदेड जिल्ह्यातील लोकांना घराचे बांधकाम करताना सोने सापडले असून ते आपण स्वस्तात विकत देऊ असे सांगून बाबुळगाव शिवारात बोलावून घेतले. त्यांना त्यांच्याकडील सोन्याचे कॉईन दाखवून विश्वास प्राप्त केला व फिर्यादीचे 10 लाख रुपये घेतले. त्यांना पुरून ठेवलेले सोने काढून आणतो म्हणून आरोपींनी बोबारा केला. आरोपी परत न आल्याने तक्रारदार यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी पोलिसांना फोनवरून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आपल्या पथकासह घटनास्थळावर रवाना झाले. तक्रारदारांना भेटून त्यांच्याकडे चौकशी केली असता संशयित इसमाची माहिती मिळून आली. आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदाराकडून सदर गुन्हा उमरी गावातील आरोपींनी केल्याची माहिती त्यावरून पोलिसांनी केशव धोंडीराम राठोड वय वर्षे 47 राहणार रामनगर तांडा माजलगाव जिल्हा बीड, उथलराज गजेंद्र भोसले वय वर्ष 23 राहणार पोहंडूळ तालुका सोनपेठ जिल्हा परभणी, अशोक दशरथ पवार वय वर्ष 50 राहणार उमरी तालुका जिल्हा परभणी व इतर एक यांना उमरी येथून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता गुन्हा केल्याची माहिती त्यांनी दिली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे गुन्ह्याची 2.5 लाख रुपये मिळून आले. तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन मोटारसायकलसह 5 लाख रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्यांना दैठणा पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले असून पोलीस उपनिरीक्षक ज्योती बेळगावे या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सदर गुन्ह्यात या आरोपींच्या सोबतच शिल्पा अशोक पवार व पूजा उथलराज भोसले व इतर एक आरोपी असल्याची माहिती त्यांनी दिली. आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस निरीक्षक जायभाये, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीर फारुकी, जयश्री आव्हाड, फड, शेख रफियुद्दीन परसोडे, सरिता धडवे, हनवते, मोरे मुळे, गणेश कोटकर, बालाजी रेड्डी यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.